नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. lokmat भक्तीच्या माध्यमातून देवपूजे संबंधित वस्तूंची खरेदी आम्ही दाखवत असतो. आता चातुर्मास सुरू झालाय आणि सणांची रेलचेल सुद्धा सुरू झाली. त्यामध्ये कृष्ण जन्माष्टमी आहे किंवा गणेशोत्सव आहे, यासाठी तुम्ही संपूर्ण खरेदी माझ्यासोबत करू शकता lokmatbhaktiसोबत. तर आज मी खरेदी करणार आहे गोरेगाव ईस्टला, जिथे आपण बाप्पांच्या मूर्ती तर बघणारच आहोत, त्याही व्यतिरिक्त Bubble Wall Decoration नेमकं काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर ही खरेदी तुम्ही करू शकता गोरेगाव ईस्टला. गोरेगाव ईस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी 500 मीटरच्या अंतरावर पांडुरंगवाडी मैदान आहे, त्याच्या अपोजिटलाच मशुरा आश्रम आहे, त्याच्या बाजूलाच गुजर क्रिएशन आहे. या शॉपमध्ये आपण आज भेट देणार आहोत आणि तिथे बाप्पांच्या कोणत्या कोणत्या मूर्ती आपल्याला बघायला मिळतात आणि Bubble Wall Decoration नेमकं काय आहे बघूयात. चला, तर मी सध्या आले गुजर क्रिएशन या शॉपमध्ये, जिथे आपल्याला Bubble Wall Creation जे आहे ते आपल्याला बघायला मिळतं, जे decoration आपण आपल्या घरी करू शकता. आणि त्याचबरोबर बाप्पांच्या विविध स्वरूपातील रत्नजडित आकर्षित मूर्ती सुद्धा आहेत. तर या सर्वांबद्दल आपल्याला माहिती देणार आहेत शुभम. खूप खूप स्वागत आहे तुमचं lokmatbhaktiमध्ये. सो आपण कशापासून, मूर्तीपासून स्टार्ट करूया.
बरं.
बरं, तर आपल्याकडे कोणत्या साईजमध्ये बाप्पांच्या मूर्ती आहेत ते तुम्ही सांगू शकता आणि कोणत्या कोणत्या रूपातल्या?
माझ्याकडे सध्या 1 फुटापासून ते 2.5 फुटापर्यंत मूर्त्या आहेत.
ओके,
वेगवेगळ्या रूपमध्ये, जसे बालाजी झाले, दगडूशेठ झाले, चिंतामणी झाले, तसं वेगवेगळ्या स्वरूपामध्ये माझ्याकडे आहेत.
हां,
जर काही ऑर्डर असेल त्या हिशोबाने पण मी घेतो.
ओके. तर या ज्या मूर्ती आहेत, जसं ही मूर्ती आहे, ही किती साईजची आहे? चतुर्भुज.
ही 2 फीटची आहे.
ओके,
त्याची कॉस्ट पडते 8,000 रुपये.
बरं,
त्यामध्ये कपडे वपडे सगळे, जे डायमंड वगैरे वगैरे सगळे वर्क वगैरे वर्क सोबत तुम्हाला जी प्राईस आणि त्या ह्याच्यामध्ये त्या प्राईसमध्ये तुम्हाला येईल ते.
ते सगळं तुम्ही तयार करून देता. वा, तर ही तुम्ही मूर्ती बघू शकता, बाप्पांची चतुर्भुज मूर्ती आहे आणि खूप सुंदर अशी आकर्षित त्याला वस्त्र वगैरे परिधान करून दिलेली आहे, रत्नजडित मूर्ती आहे. तर याची प्राइस 8,000 रुपये आहे.
हो,
ओके, तुम्हाला सुद्धा या मूर्ती गणेशोत्सवासाठी आपल्यासाठी बुक करायच्या असेल तर तुम्ही इथे येऊन नक्कीच खरेदी करू शकता. शिवाय तुम्ही ऑनलाईन जर ऑर्डर करायचं असेल तर तेही करू शकता. इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर रत्नजडित बाप्पांची मूर्ती आहे दगडूशेठ हलवाई या स्वरूपामध्ये.
बरोबर.
तर याचं काय साधारणतः प्राइस असेल?
ती 8,500 आहे पूर्ण विथ डायमंड वर्क्स वगैरे सगळं तुम्हाला.
अच्छा, ओके. हे जे तुम्ही वस्त्र बघताय किंवा हे सगळे दागिने बघतायत ते अगदी खरे आहेत आणि खूप सुंदर दिसताय ते जे वस्त्र वगैरे परिधान करून दिलेले आहेत. तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये बाप्पांच्या मूर्ती नक्कीच घेऊन जाऊ शकता आणि तुम्हाला या खूप आकर्षित करतात. आणि या कशा ऑनलाईन कशा सेल करू शकता?
ऑनलाईन माझं इंस्टाग्रामवरती ID आहे, त्यावरती तुम्ही मेसेज करू शकता आणि त्यावरती कॉन्टॅक्ट नंबर्स वगैरे पण आहेत, त्यावरनं तुम्ही कॉल करूनही विचारू शकता की अवेलेबल आहे की नाही.
ओके ओके, बरं बरं.
तर म्हणजे तुम्ही इंस्टाग्रामवर हे सगळं एक एक मूर्तीचं तुम्ही ओके, सो तुम्ही यांच्या इंस्टाग्राम आहे त्या इंस्टाग्रामवरून ऑनलाईन ह्या मूर्ती बघून खरेदी करू शकता.
कॅटलॉग्स आहे माझं व्हॉट्सअपवर.
आणि जर तुम्हाला कधी पुण्यावरून जर ऑर्डर करायचं असेल किंवा मुंबईच्या बाहेरून ऑर्डर करायचं असेल तर तशी तुम्ही त्यांना ऑर्डर देऊ शकता. ही मूर्ती सुद्धा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे आणि रत्नजडित आहे आणि खरी वस्त्र परिधान करून दिलेली आहे. सो याचं काय साईज असेल तर
ती पण सेम 2 फूटचे माझ्याकडे मॅक्झिमम 2 ते 2.5 फुटापर्यंत.
2 फूटच्या, 2 फुटापर्यंत. ओके, तर याचं काय प्राइस असेल तर?
त्याची 8,000 रुपये.
याची पण 8,000, म्हणजे 2 फुटापर्यंतच्या जेवढ्या मूर्ती आहेत त्याची मॅक्झिमम 8.
ओके. स्टार्टिंग प्राईस असते 7 पासून ते 8, 8, 9 पर्यंत आहेत माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारामध्ये आणि वेगवेगळ्या स्वरूपामध्ये.
ओ वाव. तर मग त्याच्यानंतर आणखी इकडे पण बघू शकता, अतिशय सुंदररित्या डिझाईन केलेले आहे बाप्पांचे स्वरूप आणि हव्या त्या मूर्ती तुम्ही इथनं ऑर्डर करू शकता. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता झाडाच्या खाली विराजमान आहे गणपती बाप्पा आणि ते स्वरूप आहे भगवान श्रीकृष्णाचं, अतिशय सुंदर आहे आणि खूप सुंदररित्या ते डेकोरेट केलेलं आहे. तुम्ही फक्त याला लाइटिंग जरी लावून आपल्या घरी सजवलं तरी ते खूप आकर्षक दिसू शकतं. तर त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर हे कलर कॉम्बिनेशन बाप्पाचं तुम्ही बघू शकता. या सगळ्या मूर्ती मातीच्या आहेत की मिक्स आहेत?
POPच्या आहेत माझ्याकडे, मातीच्या पण आहेत आणि
ओके. त्यानंतर अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन मध्ये बाप्पांची ही मूर्ती तुम्ही बघू शकता. ही कोणत्या स्वरूपातली आहे?
बालाजी,
अच्छा, तर ही बघ तिरुपती बालाजी यांच्या स्वरूपातली श्री गणेशाची मूर्ती आहे आणि ही सुद्धा 2 फुटाचीच आहे.
तिरुपती बालाजी.
याच्या पेक्षा कमी साईज मध्ये आहे तुमच्याकडे काय स्टार्टिंग प्राइस असेल मूर्त्यांची?
त्याची 5,000 पासून ते 7,000 पर्यंत 1.5 फुटामध्ये. 1 फुटाचे जे आहेत ते अप्रॉक्स 3,000 पासून ते 4,500 पर्यंत. त्यामध्ये पण वेगवेगळे पॅटर्न्स आहेत.
बर,
ती 1 फुटाची त्या साईडला जर दाखवायची असेल तर.
ओके. तर तुम्हाला जर 1 फुटाची हवी असेल तर हे तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर सोज्वळ रूप आहे बाप्पांचं आणि खूप सुंदर क्यूट लहान बाळाचं स्वरूप बाप्पांना देण्यात आलंय आणि ही 1 फुटाची मूर्ती आहे.
आणि 1.5
तर लहान मुलांना खूप आकर्षित करतात अशा मूर्त्या. तुम्हाला हव्या असेल तर अशा प्रकारच्या या मूर्ती सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. आणि याची काय प्राइस मतलब स्टार्टिंग रेंज काय असेल त्याची?
3,500.
3,500. म्हणजे यांच्याकडे 3,500 रुपयापासूनच्या या बाप्पांच्या मूर्ती तुम्हाला इथे मिळतील आणि तेही 2 फुटापर्यंत आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे सुद्धा रत्नजडित मात्र LED लागलेली आहे त्याच्यामध्ये, त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये, तर तुम्हाला वेगळी लाइटिंग करायची गरज पडणार नाही. तर याची जी लाइटिंग केलेली आहे त्याची पण सेम प्राइस आहे का?
हो हो हो, इन्क्लूड आहे त्याच्यामध्ये.
बघा, तुम्हाला आतापर्यंत ज्याही मूर्त्या दाखवल्या त्या 2 फुटाच्या आहेत आणि त्याही 8,000 या रेंजमधल्याच आहेत. याच्यात मात्र LED लागलेली आहे तरी सुद्धा ही 8 ते 8,500 किमतीमध्येच तुम्हाला इथे मिळणार आहे. तर तुम्हाला आवडणाऱ्या बाप्पांच्या मूर्ती तुम्ही इथनं नक्कीच खरेदी करू शकता. त्यानंतर याच्या मागे सुद्धा तुम्ही बघू शकता खरी वस्त्र परिधान करून दिलेले, दागिने परिधान करून दिलेल्या अशा एकापेक्षा एक आणि आकर्षक दिसणाऱ्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत. खूप सुंदर सोज्वळ बाप्पांचं रूप तुम्हाला इथे बघायला मिळतं.
त्यानंतर सर्वांना आवडणारी आणि सर्वांचं मन भारावून टाकणारी अशी मूर्ती तुम्हाला दाखवते, ती म्हणजे रामलल्लाच्या स्वरूपामध्ये भगवान श्री गणेश यांची मूर्ती तुम्ही इथे बघू शकता. हुबेहूब अयोध्येमध्ये जी रामलल्लाची मूर्ती आहे, प्रभू श्री रामचंद्र जशा पद्धतीने डिझाईन केलेले आहे, अगदी त्याच पद्धतीने भगवान श्री गणेशाची ही मूर्ती तुम्ही इथे बघू शकता. छान खरी वस्त्र परिधान करून दिलेली आहे, हातात बाण आहे आणि त्याच्यानंतर जी मागची प्रभावळ आहे ती तुम्ही बघू शकता. इथे भगवान श्री हरी विष्णूंचे 10 अवतार कोरलेले आहे, त्यांचे शुभचिन्ह कोरलेली आहेत, प्रतीक कोरलेली आहेत. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता भगवान श्री हनुमान यांची प्रतिमा आहे, इथे गरुड भगवान आहेत. तर अशा प्रकारे अयोध्येतील मूर्तीची हुबेहूब प्रतिमा बनवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे आणि अशा प्रकारे श्री गणेश आपल्या घरी तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. याची काही साईज आहे आणि काय प्राइस मध्ये असेल?
2 फूटमध्ये आहे ते.
2 फुटामध्येच आहे. ओके, तर फक्त 9000 रुपये याची प्राइस आहे. सो तुम्ही इथे बघू शकता आणि आपल्या परीने ते डिझाईन सुद्धा करून घेऊ शकता. याला जर तुम्हाला हवं असेल तर लाइटिंग करू शकता किंवा आपल्या घरी जशा पद्धतीने आपल्याला सजवायचं आहे तशा पद्धतीने ते तुम्ही सजवून घेऊ शकता. त्यानंतर श्री गणेशाची ही अतिशय सुंदर आणि आकर्षित करणारी प्रतिमा तुम्ही बघू शकता, मूर्ती ज्याच्यामध्ये गजमुख आहे आणि त्यातूनच बाप्पांची छोटी गजप्रतिमा निघालेली आहे. असा हा देखावा सुंदररित्या तयार केलेला आहे. तर अशा प्रकारच्या वेगळ्या स्वरूपाच्या मूर्ती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे आणि त्या अतिशय युनिक दिसणार आहे आपल्या घरासाठी. आणि याचबरोबर आता तुम्ही बघू शकता याच्या मागे जे बबल पाईप आहे, असं डेकोरेशन तुम्ही तुमच्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. ही क्रिएटिव्हिटी नेमकी काय आहे ते बघूया. गणेशोत्सव म्हटलं की 4 महिन्यापासूनच लगभग सुरू होते आणि आत्तापासून गणेश मूर्तींचं बुकिंग सुरू आहे. तर तुम्हालाही हे बुकिंग करायचं असेल तर तुम्ही गुजर क्रिएशन या शॉपमध्ये येऊन नक्कीच करू शकता. याही व्यतिरिक्त ऑनलाईन जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता यांच्या इंस्टाग्रामवरून. आणि या व्यतिरिक्त जर आपल्याला घरी डेकोरेशन अगदी 2 मिनिटात तयार करून घ्यायचं असेल तर बबल वॉल क्रिएशन आणि बबल पाईप याबद्दलची क्रिएटिव्हिटी बघूयात. हे जे डेकोरेशन आहे बबल पाईपचं, तर हे नेमकं काय आहे?
हा,
म्हणजे इलेक्ट्रिक आहे आणि त्याच्यामध्ये पाणी सुद्धा आहे. तर ओके
एकदम एकदम इझी सेटअप आहे हे. हे तुम्हाला फक्त पाणी ॲड करून स्विच ऑन करायचं आहे, आपोआप ते चालू होऊन जाईल आणि त्यामध्ये लाईट्स येतात.
ओके बरं
आणि जी प्राईज आहे याची वेगळी वेगळी आहे. 3.5 फूटचा एक सेंटर पाईप असतो, राईट हँड आणि लेफ्ट हँड साईडने स्लोपमध्ये पाईप येतात.
बरं
असे टोटल 23 पाईप्स येतात.
ओके
3.5 फुटाचा हा जो रेट आहे तो आहे 27,000 रुपये. आणि जर तुम्ही हाईट वाढवली, 4 फुटाचा घेतला तर त्याची कॉस्ट आहे 30,000 रुपये.
बरं
असे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये रेट्समध्ये आहे.
बरं
आणि सध्या 2 साईजमध्ये अवेलेबल आहे, 3.5 आणि 4, 4 फूट.
ओके, 3.5 फूट आणि 4 फुटापर्यंत. ओके, सो हे तुम्ही जे बबल वॉल किंवा बबल पाईप्सवालं डेकोरेशन आहे ते तुम्ही आपल्या घरासाठी खरेदी करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला 3.5 फुटापासून तर 4 फुटापर्यंत अशी साईज मिळते. तर हे साधारणतः आपले 2 फुटाचे ganpati असतात त्याच्यासाठी हे decoration.
2 फूट अशा 2.5 फुटापर्यंत तुम्ही मॅक्झिमम ठेवू शकता.
ओके. आणि जर आपल्याला जर छोट्या साईजमध्ये हवं असेल तर तसं तुम्ही ऑर्डर प्रमाणे देता का बनवून?
छोट्या साईजमध्ये पण मिळतं.
ओके. ते किती साईजमध्ये, जसं ganpatiच्या साईज प्रमाणे?
ते डिपेंड करतं, 10-15 हजारापर्यंत येऊन जाईल. त्यामध्ये पाईप्स कमी येतील फक्त.
ओके. बर, तर तुम्ही बघा, जर तुम्हाला खूप कमी किमतीमध्ये जर तुम्हाला सुंदर देखावा तयार करायचा असेल आणि तेही युनिक काहीतरी आपल्याला हवं असेल तर तुम्ही या पद्धतीचे देखावे तयार करू शकता. हे बबल पाईप सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आपल्या घरासाठी सुंदर देखावे आणि काहीतरी क्रिएटिव्ह करायची इच्छा असेल तर अशा प्रकारे बबल पाईप तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. याच्यामध्ये सगळं लाइटिंग वगैरे सगळं दिलेलं आहे.
हो, इनबिल्ड.
बरं, याच्यामध्ये आपण पाणी वगैरे टाकतो आणि ते इलेक्ट्रिक आहे, तर याच्यामध्ये करंट लागण्याची काही भीती वगैरे?
नाही, करंट लागण्याची काय
ओके. आणि याची काही वॉरंटी वगैरे देता तुम्ही?
वॉरंटी जोपर्यंत म्हणजे आम्ही लिकेज नाही होतो, लिकेज झाला तर आम्ही लोक रिपेअर करतो. असं तुटूच तर हे नाही, म्हणजे तुटलं तर ते रिपेअर हो.
ओके. म्हणजे ते रिपेअर पण तुम्ही करू शकता.
वॉरंटी म्हणजे जर लिकेज झालं तर.
लिकेज झालं तर हे तुम्हाला दुरुस्त करून देतील. भलेही तुम्ही पुण्याला घ्या किंवा आउट ऑफ मुंबई कुठेही खरेदी करा तर हे तुम्हाला दुरुस्त करून मिळेल. ओके. सो हे याची वॉरंटी आहे की लिकेज झालं तर ते तुम्हाला रिपेअर करून मिळेल. आणि याच्याही व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता इकडे बबल वॉल पेंटिंग आहे आणि खूप सुंदर असा देखावा तो तयार करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचं 2 मिनिटात तयार होणारं जे डेकोरेशन आहे तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच खरेदी करू शकता. याच्याबद्दल काय सांगाल हे?
हा जो पूर्ण सेटअप आहे तो पूर्ण सेटअप तुम्हाला 22,000ला येईल.
ओके.
त्यामध्ये जे रिंगवाले पाईप आहे ते येतात, 3 इंचाचा पाईप असतो 4 फूटच्या हाईटचा, आणि जी मागची वॉल आहे ती 4 फूट हाईटला असते आणि लांबीला 3 फूट असते. ती 4x3ची येते.
बर.
फक्त वॉल घेतला तर तुम्हाला 15,000ला येईल आणि पूर्ण सेटअप घेतला 22,000ला आहे.
ओके. ओके. तर म्हणजे हा जो पूर्ण सेटअप आहे तो तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला फक्त वॉल घ्यायची असेल ते सुद्धा घेऊ शकता किंवा खांब घ्यायची असेल तर पिल्लर म्हणजे.
हो, ते पण भेटतं, ते पण पिलर पण भेटतं.
ओके. तर ते पिल्लर कितीला येतील साधारणतः?
हे जे पिलर आहे, पिलर पण माझ्याकडे दोन वेगळे वेगळे, हा स्क्वेअरमध्ये आणि एक राऊंडमध्ये येतो.
ओके. ओके.
राऊंडमध्ये तो 3 इंचामध्ये, तो 4 फूटचा आहे.
हां.
त्यामध्ये 7,000ला 2 पाईप येतील आणि याच्यामध्ये 9,000ला 2 येतील.
ओके. 2 येतील. ओके. सो तुम्ही बघा किती सुंदररित्या हे अशा पद्धतीने आपल्या घरी काहीतरी क्रिएटिव्ह करू शकता. आणि याला बबल वॉल डेकोरेशन किंवा बबल पाईप डेकोरेशन असं म्हणतात. आणि हे बघा तुम्ही इथे बघू शकता, सुख करता दुःख हरता असं लिहिलंय ते प्रिंट, कारण हे ग्लास आहे आणि ते ट्रान्सपरंट असतात. याच्या मागे तुम्हाला हवे ती डिझाईन तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. हा फक्त कापड आहे जो इथे लावलेला आहे, एखाद्या पैठणीचा असू शकतो तो. आणि इथे छान नाव लिहिलेलं आहे, तर तुम्ही ते आपल्या पद्धतीने करून सुद्धा घेऊ शकता किंवा जर तुम्हाला असंच हवं असेल ट्रान्सपरंट तर ते तसंही ठेवू शकता. मला सांगा याचं मेंटेनन्स काय आहे नक्की आणि हे मटेरियल काय आहे?
ह्याचं मेंटेनन्स 0 आहे.
ओके.
जे येईल ते मेंटेनन्स फक्त लाईटचं आणि मोटरचं आहे, बाकी जॅकशीट.
ओके.
आणि जे मटेरियल आहे ते आहे ॲक्रेलिक शीट आहे, PC acrylic शीटमध्ये होतं ते.
okay ओके, ते ग्लास प्रमाणे दिसतं, म्हणजे याला हाताळणं वगैरे एकदम इझी आहे.
हा, हे हा ग्लास. हो हो.
सो बघा, तुम्हाला वाटत असेल की हे ग्लास पासून तयार केलेलं आहे, तर हे मटेरियल ॲक्रेलिकचं आहे, त्याच्यामुळे त्याला हाताळणंही सोपं आहे आणि ते तुमच्यापर्यंत अगदी सुखरूपरित्या पोहोचेल याची काळजी ते नक्कीच घेतात जेव्हा तुम्हाला ते डिलिव्हर करतात. सो अशा प्रकारचे हे decoration तुम्ही इथे येऊन नक्कीच खरेदी करू शकता. सो Bubble Wall ही क्रिएटिव्हिटी जी आहे ती आपण भक्तीवर पहिल्यांदाच दाखवली आणि यापासून आपण गणेशोत्सवाचा श्री गणेशा केलाय. सो अशा प्रकारे क्रिएटिव्ह काहीतरी तुम्हाला करायचं असेल तर गुजर क्रिएशन या शॉपमध्ये येऊन तुम्ही ही खरेदी करू शकता, किंवा जर तुम्हाला आधी सांगितलंय ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला खरेदी करायचं असेल तर बाप्पांच्या अनेक स्वरूपातील मूर्त्यांचे इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला बघायला मिळेल आणि बाप्पांची खूप सुंदर आणि वेगवेगळे स्वरूप तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि अशा प्रकारचे decoration सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. सो तुम्ही ते तुमच्या परीने ऑर्डर करून घेऊ शकता किंवा या दुकानाला भेट देऊ शकता. या दुकानाचा परत एकदा ॲड्रेस सांगते, गोरेगाव ईस्टला पांडुरंगवाडी रोड नंबर 4, पांडुरंगवाडी मैदानाच्या अगदी ऑपोजिटलाच ही शॉप आहे गुजर क्रिएशन या नावाची, मसुरा आश्रमच्या अगदी बाजूला आहे. आणि इथे असलेल्या सर्व मूर्तींची किंवा वॉल क्रिएशनची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त तुम्हाला बाप्पांच्या मूर्ती हव्या असतील किंवा तसं decoration तुम्हाला हवं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याची योग्य दुकानं शोधून आणि ते तुम्हाला स्वस्त किमतीमध्ये कुठे मिळतील हे शोधून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.